नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज चौदा फेब्रुवारी जाणून घेऊया आज दुपारनंतरच्या तूर बाजार भावामध्ये काय बदल झालेले आहेत. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे करमाळा. येथे आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठ हजार आठशे एक, सर्वसाधारण दर मिळालेला आहे आठ हजार आठशे एक, तर जास्तीत जास्तचा दर सुद्धा मिळालेला आहे आठ हजार आठशे एक रुपया. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा. येथे आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पंधरा, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. येथे आवक आलेली आहे सहाशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार एकशे ब्याऐंशी, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहाता. येथे आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे एक्क्याऐंशी आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सहा हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. येथे आवक आलेली आहे सातशे सोळा क्विंटलची. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे तूर तूर असेल, मका असेल, सोयाबीन असेल, तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करा.